आज आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, जसे की महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 नुसार कलम 143 मध्ये शेतरस्ता कसा भेटेल, शेतरस्त्यासाठी कोणाकडे किंवा कसा अर्ज करावा याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एखाद्या व्यक्तीस त्याच्या शेतामध्ये जाण्यास नवीन रस्ता हवा असेल तर तो कसा मिळवता येतो, त्याचबरोबर नवीन रस्ता मिळवण्यासाठी कोणाकडे अर्ज दाखल करता येतो, तो अर्ज कसा करावा, त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत आणि त्यासाठीची साधन प्रक्रिया कशी असते ते आपण पाहू. तर शेतकऱ्याला स्वतःच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नसेल तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 अन्वये नवीन रस्त्यासाठी अर्ज करता येतो. आता हा रस्ता शेजारच्या शेतकऱ्याच्या बांधावरून दिला जातो. आता नवीन रस्ता मिळवण्यासाठी तहसीलदार यांच्याकडे रस्ता अर्ज दाखल करावा लागतो. अर्जामध्ये अर्जदाराचे संपूर्ण नाव व तसेच गट क्रमांक तसेच लगतच्या शेतकऱ्यांचा संपूर्ण पत्ता द्यावा लागतो. तसेच अर्ज भरून झाल्यास अर्जासोबत पुढील कागदपत्रे जोडावी लागतात. नंबर 1, अर्जदाराच्या जमिनीच्या किंवा लगतच्या जमिनीच्या बांधावरून रस्त्याची मागणी केली आहे त्या जमिनीचा कच्चा नकाशा. नंबर 2, अर्जदाराच्या जमिनीचा चालू वर्षातील म्हणजेच 3 महिन्याच्या आतील सातबारा लागतो. नंबर 3, लगतच्या शेतकऱ्याचे नाव, पत्ता आणि त्यांचा जमिनीचा तपशील द्यावा लागतो. नंबर 4, अर्जदाराचा जमिनीच्या न्यायालयात काही वाद चालू असेल त्याची कागदपत्रे सर्व माहिती द्यावी लागते. आता एखाद्या शेतकऱ्याने अर्ज दाखल केला की अर्जदार आणि ज्या शेतकऱ्याच्या बांधावरून रस्त्याची मागणी केली आहे त्या सर्वांना नोटीस काढून त्यांना त्यांचे म्हणणे मांडण्याची संधी देण्यात येते. तसेच अर्जदाराला शेतात जाण्यासाठी खरोखर त्याला रस्ता पाहिजे काय याची तहसीलदाराकडून प्रत्यक्ष पाहणी करून खात्री करण्यात येते. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तहसीलदार रस्ता मागणीच्या अर्जावर निर्णय देतात. आता निर्णय दिल्यानंतर 8 फुटे रुंदीचा रस्ता मंजूर केला जातो. पण जर तहसीलदार यांचा निर्णय शेतकऱ्याला मान्य नसेल तर 60 दिवसाच्या आत म्हणजेच निर्णय प्राप्त झाल्यापासून 60 दिवसाच्या आत उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील करता येते किंवा 1 वर्षाच्या आत दिवाणी न्यायालयामध्ये दिवाणी दावा दाखल करता येतो. धन्यवाद.